रामनामव्रताचा संकल्प पुढीलप्रमाणे. हातात पाणी घ्यावे. म्हणा, मम आत्मना पुराणोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थम सकल परान्न दुष्टान्न निषिधान्न पान जनित दोष परिहारार्थम अद्य आरभ्य द्वादश संवत्सर पर्यंत खान पानादौ रामनामोच्चारण पूर्वकम रामनाम व्रत ग्रहणं करिष्ये. पाणी सोडावे. त्यानंतर रामाच्या प्रतिमेचे किंवा फोटोचे पूजन करावे, गणपतीचे पूजन करावे आणि त्यानुसार रामनाम ग्रहण करावे.